gurupaurnima भाषण. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव आहे. आज आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमा निमित्त सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे. कारण गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात आणि त्या पंखांत भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. जीवनात अभिमानाने जगायला शिकवतात. अन्यायाविरुद्ध लढाईला शिकवतात. सर्व गुरुजन यांचा मी ऋणी आहे, ऋणी राहीन. शेवटी एकच म्हणू इच्छितो की गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.